The news line, अचूक वेधक.
आमच्या अनेक ग्रामस्थांच्या वतीने या तालुक्यातील ज्योतिर्लिंग भक्तांना एक विनम्र निवेदन देऊ इच्छितो की आमच्या ग्रामस्थांच्या देणगीतून साकारण्यात आलेल्या कोल्हापूरच्या ज्योतिर्लिंगाच्या मंदिराची प्रतिकृती आम्ही अनेक ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून, लोकसहभागातून या ठिकाणी साकारलेली आहे. त्याचा ऐतिहासिक सोहळा दिनांक पंधरा, सोळा, सतरा डिसेंबर रोजी भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होत आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे करवीर पीठाचे मठाधिपती आद्य शंकराजी स्वामी हे आम्हाला लाभलेले आहेत. त्याचबरोबर वेदमूर्ती नंदकुमार जोशी वरुडकर हेही लाभलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा होतोय. या सोहळ्यामध्ये नामांकित कीर्तनकार सुशांतजी घोरपडे, मधुकरजी महाराज गिरी सोलापूर, त्याचबरोबर संजय महाराज वेळुकर असे दिग्गज नामवंत कीर्तनकार, त्याचबरोबर नामांकित KARAD येथील महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम, माहेरवासनींचा ओटीभरण कार्यक्रम असा भव्य दिव्य सोहळा संपन्न होतोय. त्या सोहळ्यासाठी या तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना आमच्या अनेक ग्रामस्थांच्या वतीने, ज्योतिर्लिंग शिखर बांधकाम समितीच्या वतीने आग्रहाचं निमंत्रण देऊ इच्छितो. धन्यवाद.
हे आणे गाव आणि तिथं काय होणे या उक्तीप्रमाणे एक दीडशे वर्षापूर्वी आमच्या वाडवडिलांनी ज्ञात नाहीत पण एक ही ऐतिहासिक वस्तू बांधली. जेव्हा दीडशे वर्ष पूर्ण झाले, संपूर्ण दगड, चुना आणि सागाची लाकूड या देवळासाठी बांधलेले. एवढ्या मोठ्या सदुसष्टच्या भूकंपामध्ये सुद्धा देवळाचा एक दगड इकडचा तिकडं झाला नाही. अशा या देवळाला शिखर असावं ही पूर्वजांची इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी त्याची प्रोव्हिजन म्हणून त्या पाठीमागच्या भिंतीमध्ये एक दगडी चौकट ठेवलेली होती. आता या मंदिराचं जर वैशिष्ट्य बघा तर आमचा कुलस्वामी ज्योतिबा वाडी रत्नागिरीचा, त्या वाडी रत्नागिरीच्या कुलस्वामीच्या मंदिरासारखी सेम प्रतिकृती या आण्यामध्ये दिसेल तुम्हाला. आणि मूर्तीसुद्धा सेम ज्योतिबावरच्या प्रतिकृतीसारखी आहे, मूर्तीसारखी आहे. अशा ह्या भूमीमध्ये हे ज्योतिर्लिंगाचं देवस्थान एवढं फेमस आहे की या ठिकाणी कुठलीही गोष्ट देवाला कौल घेतल्याशिवाय केली जात नाही. आणि ज्यावेळी पूर्वपाक पद्धतीनं पाऊस असो नसो, पेरणीचा अथवा इतर कुठल्याही गोष्टीचा खरीप रब्बी हंगामाचा पेरणीचा ज्यावेळी कौल घेतला जातो त्यावेळी पावसाकडे बघितलं जात नाही. मृगा नक्षत्र चालू झालं, ग्रामस्थ एकत्र येतात, कौल घेतात आणि एकदा देवानं कौल दिल्यानंतर पावसाची वाट कोण बघत नाही. देवाचा कौल आला, लोक पेरणीला सुरुवात करतात. आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणतीही पिढी असं म्हणू शकत नाही की देवाच्या कौलानं आम्ही पेरणी केली आणि आमचं पीक वाया गेलं. हा इतिहास असणारा देव हिथं अतिरेक चालत नाही. आज आम्ही ज्यावेळी सगळी मंडळी ह्या शिखराच्या कामाला हात घातलो, याच्यापूर्वी पण दोन वेळा प्रयत्न झाला, पण आज देवानंच जाणलं की ह्या गावची परिस्थिती अशी निर्माण झाली की हे माझं शिखर बांधू शकते आणि देवाच्या इच्छेतून हे शिखर निर्माण होतं. अक्षरशः आम्ही जी मंदिर समिती केली तेव्हा कोणाच्याही दारात जावं लागलं नाही देणगीसाठी. लोकांनी भरभरून जवळजवळ जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाची देणगी आम्हाला या छोट्याशा गावामध्ये गावामध्ये उभी राहिली. या गावचा जर देवळाचा इतिहास बघितला तर प्रत्येक वस्तू ही लोकवर्गणीतून गावच्या श्रद्धेतून झालेली आहे. आणि अशा या देवळाला शिखर बांधून त्याच्यावर कळस चढवून पूर्णत्वाला नेण्याचं भाग्य आमच्या पिढीला.
The news line अचूक वेधक.